नमस्कार मित्रांनो, माझं नाव जगदीश. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सो आज मी आलो आहे बेळगावमधील असलेल्या सुप्रसिद्ध अशा थिएटरला, ज्याचं नाव आहे स्वरूप नर्तकी थिएटर. हे बेळगावमधील एक सुप्रसिद्ध असं थिएटर आहे. सो इथं एक पिक्चर लागलं आहे, नवीन पिक्चर आहे, हॉलिवूडचं आहे, ज्याचं नाव आहे Jurassic world. ते बघण्यासाठी मी इथं आलो आहे. सो मी ह्या पिक्चरच्याबद्दल, त्याचबरोबर ह्या थिएटरच्याबद्दल थोडीशी माहिती या ब्लॉगमध्ये सांगणार आहे. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडेल. विदाऊट एनी डिले आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला.
स्वरूप थिएटर हे खूप जुने आणि प्रसिद्ध टॉकीज आहे. स्टेशनपासून अवघ्या 2-4 किलोमीटरच्या अंतरावरती आपल्याला या थिएटरपाशी पोहोचता येते. या टॉकीजचे ओनर आहेत अविनाश पोद्दार सर. आधी या टॉकीजला स्वरूप टॉकीज म्हणून ओळखले जाते. मग हे स्वरूप नर्तकी का बरे नाव आहे? तर ह्याच टॉकीजच्या बाजूला नर्तकी टॉकीज होती. कालांतराने व काही कारणास्तव ते पाडण्यात आले. त्यानंतरला स्वरूप ह्या टॉकीजचे कायापालट करून दोन्ही टॉकीजचे नाव एकत्र करून ह्या टॉकीजचे नाव ठेवण्यात आले स्वरूप नर्तकी टॉकीज. ह्या टॉकीजला मोठमोठ्या कलाकारांनी भेट दिली आहे. दिलीप कुमार पासून ते डॉक्टर राजकुमार पर्यंत, त्याचबरोबर डी बॉस म्हणजे दर्शन यांच्यापासून ते मराठी कलाकार सिद्धार्थ जाधव पर्यंत सर्वांनी या टॉकीजला हजेरी लावली आहे. या थिएटरमध्ये अनेक प्रकारच्या भाषेतील मूव्हीज दाखवल्या जातात. बेळगाव शहरामधील हे एक सुंदर व प्रसिद्ध असे टॉकीज आहे. या टॉकीजमधील बसण्यासाठी सीट्स व स्क्रीनच्या बद्दल थोडं सांगायचं झालं तर बाल्कनीमध्ये बसण्यासाठी आपल्याला 166 सीट्स अवेलेबल करून दिलेले आहेत. त्याचबरोबर सेकंड क्लासमध्ये बसण्यासाठी आपल्याला 400 सीट्स अवेलेबल करून दिलेले आहेत. म्हणजेच टोटल आपल्याला 566 सीट अवेलेबल करून दिलेले आहेत. स्क्रीनच्या बद्दल थोडं सांगायचं झालं तर 90 बाय 47 अशा मोठ्या स्क्रीनवरती आपल्याला मूवीज पाहता येतात. त्याचबरोबर टॉकीजमध्ये CP 950 Dolby processor लावण्यात आलेला आहे, which was best in India now. 7.1 digital sound system सुद्धा लावण्यात आलेला आहे.
सो मित्रांनो, मी पिक्चर पाहिला आहे. पिक्चर खूप सुंदर होता. पिक्चरमध्ये असं काही गोष्टी नव्हत्याच ज्याच्याकडून कंटाळा येईल वगैरे. हा पिक्चर फॅमिली एंटरटेनमेंट आहे. 3D होता पिक्चर आणि हॉलिवूडचा होता, म्हणजे खूप सुंदर पिक्चर होता. काय गाणे वगैरे काहीच नाही आहे पिक्चरमध्ये, तरीसुद्धा तुम्हाला कंटाळा येणार नाही. खूप सुंदर पिक्चर आहे. 2.5 तासामध्ये तुम्हाला असं वाटणार नाही की बाबा काहीतरी पाहिजे होतं वगैरे, काय नाही. जे काही आहे सगळं म्हणजे हॉलिवूडवाल्याने सगळं दिलेलं आहे. हिंदीमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. हा पिक्चर स्वरूप थिएटरमध्ये तुम्ही बघू शकता. खूप चांगली स्क्रीन वगैरे आहे स्वरूप थिएटरची, म्हणजे तुम्हाला माहिती भेटलीच असेल या ब्लॉगमध्ये स्वरूप थिएटरच्याबद्दल. सो पिक्चरबद्दल थोडीशी सांगायचं म्हणजे हा 3D होता. थोडंफार 3D असल्यामुळं मला असं काही चांगलं वाटलं नाही, कारण की काही गोष्टी मला दिसल्याच नाहीत ते 3Dमुळं. पण ओके आहे, पिक्चर बघण्यासारखं आहे. तुम्ही विथ फॅमिली बघू शकता. लहान मुलांसाठी हा पिक्चर पर्वणीच आहे असं म्हणू शकतो. खूप आवडेल लहान मुलांसाठी हा पिक्चर. सो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं की पिक्चर बरोबर त्याचबरोबर मी स्वरूप थिएटरच्या थोडीफार माहिती तुम्हाला दिलेली आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की आणि थोडी माहिती जर स्वरूप थिएटरच्याबद्दल पाहिजे असेल तर मला कमेंट करा. मी त्याच्यावरती थोडीशी माहिती इन्फॉर्मेशन घेऊन मी त्याच्यावरती एक व्हिडिओ नक्की करेन. आशा करतो आजचा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then, bye bye.